दिवसा जो CO2 शोषून घेतात सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीमध्ये झाडं, फोटोसिंथेसिस होतं, ते प्रॉडक्ट्स तयार होतात, फोटोसिंथेट्स तयार होतात. आणि सगळ्यात गमतीचा निसर्गाचीच आहे बरं का ही सगळी देणगी. आपण त्याच्यात काहीही केलेलं नाही, आपण निसर्गाने त्याची काळजी प्रत्येक जीवाची तिथल्या घेतलेली आहे. आणि संध्याकाळच्या सुमारास जेव्हा सूर्यप्रकाश नसतो, अंधार चं हे सुरू होतं, त्यावेळेला हा फोटोसिंथेसचा 40% साठा, म्हणजे झाडांनी जे अन्न तयार केलेलं आहे ते अन्न मुळांच्या मार्फत जमिनीकडे पाठवलं जातं. म्हणजे ही इतकी कमाल आहे. मला म्हणजे ह्या प्रोसेसचा भयंकर हे वाटतं की काय आहे, म्हणजे निसर्गाचा हा केवढा विचार आहे की जमिनीमध्ये पाठवलं जातं, जमिनीमध्ये जे मायक्रोब्स आहेत त्यांच्या पोषणासाठी, कारण त्यांना जो कार्बन हवा आहे, त्यांची शरीरं किंवा त्यांचं एकूण मल्टिप्लिकेशन ज्याला आपण म्हणतो, ती तयार व्हायला जो कार्बन हवा आहे तो त्या ह्याच्यातनं जमिनीमध्ये वाढवला जातो. म्हणजे ते जमिनीमधला ऑर्गॅनिक कार्बन अशा पद्धतीने रोज निसर्ग वाढवत असतो आणि रोज मायक्रोब्स तयार होतात. काही तास, काही जण काही तास टिकतात, काही मिनटं टिकतात, काही आणखीन टिकतात आणि ती मेली की कार्बन वाढला.